Kolhapur शहरातील रस्त्यांची भीषण अवस्था आहे. फुलेवाडी रिंग रोड तर अक्षरशः खड्डे आणि चिखलात बुडालाय. खड्ड्यांच्या मालिकेमुळे रस्त्यावरून जाताना हाडं खिळखिळी होतात. फुलेवाडी रिंग रोडसह शहरातील अनेक रस्त्यांची पूर्ण वाट लागली आहे. पण टक्केवारीत अडकलेल्या महापालिका अधिकाऱ्यांचं सोयीस्कर दुर्लक्ष आहे. त्याच्या निषेधार्थ ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं गेला कुठं रस्ता आंदोलन झालं. गांधीगिरी पद्धतीनं ज्येष्ठ नागरिकांनी केलेल्या आंदोलनामुळे महापालिकेची पुरती नाचक्की झाली आहे. Kolhapuraतील बहुतांश रस्त्यांची प्रचंड दुरवस्था झाली आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हेच समजत नाहीये. खड्डेमय रस्त्यावरून वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागते. वाहनांचं नुकसान होतंच, पण शरीराची हाडं खिळखिळी होत आहेत. रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी शंभर कोटी रुपये आल्याचा गाजावाजा केला जात असला तरी प्रत्यक्षात शहरातील अनेक रस्त्यांची धुळदाण उडाली आहे. फुलेवाडी रिंग रोडवर तर केवळ खड्ड्यांचं साम्राज्य आहे. आता पावसाचं पाणी साचल्यानं खड्ड्यांचा अंदाज येत नाही, त्यामुळे दुचाकी आदळून छोटे मोठे अपघात होत आहेत. शिवाय डबक्यातील पाणी अंगावर आल्यानं पादचाऱ्यांनाही प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. वयोवृद्ध नागरिकांना तर या खड्डेमय रस्त्यावरून जाणं म्हणजे शिक्षा आहे. फुलेवाडी रिंग रोडच्या दुरावस्थेबद्दल क्रांतिसिंह नाना पाटील ज्येष्ठ नागरिक सेवा संस्थेच्या वतीनं अनोखं आंदोलन करण्यात आलं. कुणी गायब केलं रस्त्याचं डांबर, आता शोधू कुठे रस्ता, अशा पद्धतीच्या विडंबनात्मक आंदोलनाची चांगलीच चर्चा सुरू होती. ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष निवास नलवडे, उपाध्यक्ष गजानन विभूते यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालं. ज्येष्ठ नागरिकांनी केलेल्या या गांधीगिरी आंदोलनामुळे महापालिकेच्या उदासीनतेची आणि निष्क्रियतेची लक्तरं उघडी पडली. या आंदोलनात चंद्रकांत बागडी, सदाशिव पुंडे, प्रकाश आमते, रामचंद्र गायकवाड, सुरेश गुरव, शंकर टिपुगडे, आनंदराव डंबे, वसंतराव चिखलीकर, बाबूराव चौगुले, जयसिंगराव कांबळे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. दरम्यान काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटानं शहरातील रस्त्यांच्या दुरावस्थेबद्दल पालकमंत्र्यांची भेट घेतली होती. त्यावेळी पालकमंत्र्यांनीही नेहमीच्या स्टाईलमध्ये सर्व कामं होतील, नागरिकांना त्रास होणार नाही असं सांगितलं. पण पालकमंत्र्यांच्या आदेशानंतरही Kolhapur शहरातील रस्त्यांची दुरुस्ती झालेली नाही. B न्यूजसाठी वृत्तसंकलन विभागासह बाळासाहेब कोळेकर.